Deshmukh हत्या प्रकरणाला आज 2 महिने पूर्ण झालेले आहेत, मात्र कुटुंब अजून देखील न्यायाच्या प्रतीक्षेत आहे.
न्यायाच्या प्रतीक्षेत कुटुंब नाही, अख्खा महाराष्ट्र आहे. ज्यांना जबाबदार असणारे मला वाटतं एकच व्यक्ती पकडायचा राहिलाय, बाकी तर पकडलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री देखील आहेत, त्यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे की ते या लोकांना न्याय देतील आणि याच्याबद्दल तात्काळ कारवाई करतील आणि कुणालाही त्याच्यामध्ये काळजी करायची कारण नाही. आणि मला जेव्हा मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलं तेव्हा मला त्याच्यावर विश्वास बसलेला आहे आणि ते नक्की असं करतील असा मला विश्वास आहे.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आहे ती अधिकचा जोर
अंजली दमानिया
त्याच्यावर मी
धरला जात आहे.
यांनी देखील या संदर्भात ट्विट केलेलं आहे.
हे पहा,
एवढे पुरावे दिले तरी राजीनामा का नाही, आज तरी राजीनामा होणार का असं दमानिया विचारताय.
अजून काही एक दोन प्रश्न आहेत त्याच्यावर मी एकदाच उत्तर देते. उत्तर असं आहे जे मी ऑलरेडी अनेक वेळा दिलंय आणि तुम्ही पण माझ्या बातम्यात ऐकलेलं असेल माझ्या प्रेस कॉन्फरन्सवर. उत्तर आहे की या बाबतीतला कुठलाही निर्णय घेणं माझ्या लेवलवर म्हणजे शक्य नाही. ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील. त्यांना असं वाटलं की तसं घेणं आवश्यक आहे तर ते घेतील. तसं आवश्यक अजून वाटलं नसेल म्हणून त्यांनी घेतला नसेल. त्याच्यावरचं जे काही मांडणं आहे तेच मांडू शकते.
ताई, सुरेश धस म्हणताय की बीडमधला कार्यक्रम हा शासकीय कार्यक्रम होता, त्यामुळे पंकज त्यांचा त्या ठिकाणी मी सत्कार केला. आमच्यातलं राजकीय वैर संपलेलं नाही, ते कायम असणार आहे.
मला काही वैर आहे असं माहीतही नाही. आणि हे तुम्ही जे म्हणताय तुमचं बोलणं खरं धरून मी याच्यावर जे टिप्पणी करणं उचित नाही.
2 महिन्यानंतर देखील अद्याप कृष्णा आंधळे जो सापडले.
जे बोलले ना मी त्याच्यावर उत्तर दिलं ना, विस्तृत दिलं उत्तर.
ताई, तुम्ही बिल्डरांना इशारा दिलाय, काय नेमकं सांगणार तुम्ही बिल्डर?
नाही नाही, मी इशारा नाही दिलाय. जे परवानगी घेतात त्यांच्यासाठी आम्ही काही ग्रीन एनर्जीवर जास्तीत जास्त फोकस करण्याचा आग्रह नक्कीच करणार आहोत.
ताई, एकनाथ शिंदेचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा देऊ?
आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देते. मुख्यमंत्री म्हणून ते खूप लाडके भाऊ ठरलेले आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून देखील ते खूप चांगलं काम करतील आणि लोकांच्या मनामध्ये स्वतःची जागा अशीच अबाधित ठेवतील ह्या शुभेच्छा.
करुणा मुंडेंनी इशारा दिलेला आहे.
आपण भाषण आपण.